दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ग्वालियर येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झालेल्या अपमानाच्या निषेधार्थ आंबेडकरवादी वंचित बहुजन आघाडीचे देवळाली भगूर वरिष्ठ पदाधिकारी तसेच भगूर नगर परिषदेचे नगरसेवक अजय वाहने, जिल्हा अध्यक्ष चेतन गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांची भेट घेऊन ग्वालियर येथे घडलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना या निषेधार्थ संताप व्यक्त करत त्याच अनुषंगाने आज देवळाली कॅम्प येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वरिष्ठ police निरीक्षक देशमुख यांना निवेदनाद्वारे समाजकंटकांवर कठोर कारवाई करून यापुढे असा प्रकार घडणार नाही या भावना शासनापर्यंत पोहोचवून त्याची गंभीर दखल घेण्यात यावी अशी यावेळी चर्चेदरम्यान मागणी करण्यात आली. राज्यभरात तीव्र राजकीय व सामाजिक प्रतिक्रिया उमटल्या असून आंबेडकरी चळवळ पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहेत. समाजात तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार असून भारताच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. त्यांच्या पुतळ्याचा, प्रतिमेचा अपमान करणं हा संविधान आणि देशाच्या लोकशाही मूल्यांवर थेट हल्ला आहे. ही घटना आंबेडकरी जनता कदापि सहन करणार नाही अशी प्रतिक्रिया नगरसेवक अजय वाहने यांनी यावेळी दिली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना ग्वाल्हेर येथे झालेली आहे. या विटंबेचा निषेध म्हणून आम्ही police स्टेशनला निवेदन देत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ही जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे. या घटनेचा निषेध करतो. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी व नगरसेवकच्या वतीने आम्ही निषेध करतो, भगूर व देवळाली कॅम्पच्या वतीने.
तसेच जिल्हा नेते गोकुळ लोखंडे यांनीही आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भगूर नगर परिषदेचे नगरसेवक अजय वाहने, जिल्हा तालुका अध्यक्ष रामभाऊ निकम, जिल्हा संघटक दीपकभाऊ भंडारी व सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक देशमुख साहेब आज यांना भेटून आम्ही ग्वालियर येथे घडलेली डॉ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी विटंबना झाली त्या निषेधार्थ आम्ही आज साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे. वारंवार अशा घटना का होतात? महापुरुषांचा अवमान का होतोय? आम्हाला बुद्ध हवा आहे, युद्ध नको. आम्हाला लढण्याची ताकद आहे. आम्ही शस्त्र खाली ठेवले याचा अर्थ नाही की आम्ही शस्त्र उचलू शकत नाही किंवा ते वापरू शकत नाही. या माध्यमातून आम्ही एक सूचना देऊ शकतो की ज्या समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना केलेली आहे त्या समाजकंटकांना अटक झालेली आहे, परंतु त्यांच्यावर कठोर कारवाई केली जावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी आहे.
अनिल मिश्राची काय अवस्था झालेली आहे अख्ख्या जगाने बघितलेलं आहे. तसेच त्याच दृष्टिकोनातून ह्या समाजकंटकावर सुद्धा कठोर कारवाई व्हावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने यापेक्षाही मोठे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आजच्या क्षणी आम्ही निवेदन सादर करण्या केलेलं आहे.
या प्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.